महाराष्ट्राचं आपलं न्यूज चॅनल B 24 तास, रहा सर्वात पुढे. बोरोळचे एक प्रतिष्ठित नागरिक आहात, बरोबर आहे?
हो हो, बरोबर.
आणि येणारी जी विधानसभा आहे ही अतिशय अटीतटीची आहे.
हो हो.
बरोबर आहे?
हो.
म्हणजे सामान्य माणसाला नेमकं काय हवं आहे येणाऱ्या विधानसभेमध्ये? आता बोरोळ सर्कलकडे लातूर जिल्ह्याचं पूर्ण लक्ष असतं.
हो हो, बरोबर.
बरोबर आहे.
हो.
तर निलंगा विधानसभेमध्ये नेमकं चित्र काय असणार आहे?
प्रामुख्यानं जर पाहायला गेलं तर निलंगा विधानसभामध्ये सध्याचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर हे भाजप पक्षाचे आहेत.
हो.
आणि जर आपण या ठिकाणचा विचार केला तर या ठिकाणच्या प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा अडचणी आहेत, समस्या आहेत आणि शेतकरी समाधान नाही. शेतीमालाला भाव ज्या पद्धतीचा हवा आहे त्या पद्धतीचा भाव नाही, मजुरी वाढलेली आहे. साधारणतः जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्या सोयीसुविधा या ठिकाणी उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणचा जो शेतकरी वर्ग आहे, मोलमजुरी करणारा जो वर्ग आहे, जो अशिक्षित जे लोकांचे प्रश्न आहेत किंवा सुशिक्षित लोकांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला प्रामुख्याने या ठिकाणच्या आमदारांनी कसल्याही प्रकारचं लक्ष न दिल्या कारणाने या ठिकाणचा जो समाज आहे किंवा या ठिकाणचे जे लोक आहेत ते सत्ताधारी पक्षावरती नाराज आहेत.
बर, तर कौल जनतेचा नेमकं काय असणार आहे?
कौल जनतेचा फक्त आश्वासनाचा भडीमार करून चालत नाही. जे सत्ताधारी पक्ष आहे ते फक्त आश्वासन देऊ देऊ करत आहे, परंतु त्याची पूर्तता त्यांच्या माध्यमातून होत नाही. आपण जर समजा विचार केला तर बोरोळ गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक संदर्भामध्ये मागच्या 3 निवडणुकीपासून सध्याचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब हे सातत्याने आम्ही पुतळ्याचं काम करून देऊ, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी तयार करू असं आश्वासन देत आहेत आणि परत परत येऊन त्या ठिकाणी नारळ फोडून काय करत आहेत की लोकांची दिशाभूल करत आहेत की आम्ही आता स्मारकाचं करणार, काम करणार, परंतु मुळात ते काम झालेलं नाही. फक्त नुसतं सिमेंटी रस्ते जर आपण तयार केलो तर त्या माध्यमातून गावचा विकास होत नाही. फक्त टक्केवारीच्या माध्यमातून जे कामं देणं शक्य आहे तेच कामं देण्याचं काम या आमदाराच्या माध्यमातून होत असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
म्हणजे आपलं मत अभयदादाला आहे असं गृहीत धरायचं का?
हो, नक्की आमचं मत अभयदादाला आहे, कारण अभयदादा हा सर्वसामान्य कुटुंबामधला एक व्यक्ती आज निवडणुकीला थांबलेला आहे. सर्वसामान्य कुटुंबामधील व्यक्तींच्या ज्या काही अडचणी आहेत त्याची जाण अभयदादा साळुंके यांना आहे. त्यामुळे आमचं मत महाविकास आघाडीला आहे, आमचं मत विकासाला आहे, आमचं मत हे आमच्या महाराष्ट्राच्या सक्षमीकरणासाठी आहे.
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
एका वाक्यात बोलायला.
साहेब, येणाऱ्या निलंगा विधानसभेमध्ये आपला कौल काय असणार आहे?
कोण काय?
होऊ घातलेल्या निलंगा विधानसभेमध्ये आपल्या बोरोळचा काय कौल असणार आहे?
सर, कसं आहे, 3 टर्न झालं आमदार संभाजीराव पाटील हे आमदार होते. मग 3 टर्नमध्ये 15 वर्षामध्ये याने सर्व काही असे खोटे आश्वासनं देऊन जनतेची दिशाभूल केली. आता इलेक्शन असल्यानंतरच यायचं आणि 5 वर्षाच्या बादच यायचं आणि नारळ फोडायचं. शिवाजी महाराजाचा पुतळा असू द्या किंवा कुठले दलित वस्तीची कामं असू द्या, कुठल्याही बाबतीत रस्त्याचे कामं असू द्या, असं प्रत्येक वेळेस लोकांना फसवायचं. आणि पुढं उमेदवार दिलेला हा अभय साळुंके हा सर्वसामान्य माणसामधला एक जनसामान्यासाठी, शेतकऱ्यासाठी लढा देणारा, 2004पासून मी स्वतः बघताव किंवा ते शेतकऱ्यासाठी झगडणारा माणूस आहे रस्त्यावर येऊन. आणि त्याने गेल्या वेळेस महाविकास आघाडी सरकार असताना 2.5 वर्षामध्ये डिप्युटेशनवर त्याने लातूर कुठल्या तर बॉडीवर होते, तरी आमच्या गावामध्ये पोल, डीपीचं काही हे द्या, 64 डीपी शेतकऱ्यासाठी असे काही मंजूर केल्यात आणि वैयक्तिक लोकांची काही कामं केल्यात. आणि असा माणूस सर्वसाधारण माणसाला भेटणारा असा उमेदवार आम्हाला हे काँग्रेस पक्षानं दिलेला आहे. त्याचा आता जनतेचा कौल पूर्ण त्याच्या पाठीशी, अभयदादाच्या पाठीशी संपूर्ण मतदारसंघ राहणार आहे आमच्या गावातून आणि परिसरातून. आता बोरोळ जिल्हा परिषद सर्कल आहे, त्याच्यामुळं आमच्या सर्कलमध्ये एकमेव असा उमेदवार आणि निलंगा मतदारसंघासाठी नंबर 1चा माणूस मिळाला आहे.
हो.
आणि ह्याने फक्त BJPवाले भूलताप्या देऊन समाज हा समाज समाज म्हणायचं, वाद लावून वाद निर्माण करायचं आणि आपण वेगळं करायचं, अशा प्रकारे आहे. आणि निव्वळ संभाजीराव पाटलाच्या उभे भूलताप्या आहेत. 5 वर्षाने माझं स्वतःचं एक काम होतं, ह्यांच्या घराला 4 वर्ष मी खेटऱ्या मारल्या, पण यांना एक डिप्टी कलेक्टरला फोन करणं झालं की माझी पाहुणीच ती घाटबोळ ओळखून, तर मला असं पसंत. तर अभयदादाकडे गेल्यानंतर माझं 3 महिन्यामध्ये काम केले. 2012 पासून 17 पासून रेंगाळत बसत होतो. जीवाभावाचा माणूस आहे, त्यांच्यासाठी जनता हे इलेक्शन त्यांचं नसून जनतेचं इलेक्शन आहे.
ठीक.
100% अभयदादाचा विजय होणारच.
ओके.